मम्मी काम करते, मी मोबाईलच बघतो, पुस्तक राहू दे.
अरे जय, तू अभ्यास सोडून मोबाईल बघतोयस? थांब, तुझं मम्मीलाच नाव सांगते. मम्मी, जय बघ चल, अभ्यास सोडून मोबाईल बघतोय.
ते जयला तर ना मी आता सोडणारच नाही. बघू कसं नाही अभ्यास करत. काय ग पार्थवी, तो अभ्यास करतोय नाही तर काय करते? खोटं सांगतेस का मला? मी सगळी कामं टाकून आले, मूर्ख कुठली.
माझी चुकी होती, माझ्या मुले दीदीला ओरडा खायला लागला. सॉरी दीदी, यापुढे मी असं नाही करणार. मी अभ्यास करणार, मोबाईल नाही बघणार.
आता कसं, याला म्हणतात शाणा मुलगा.
अहो कुठे चाललेत? छी. कधी यांची तंबाखूची सवय सुटेल देव जाणो. अहो जेवताय ना?
आता मी तंबाखू खालाय, थोड्या वेळाने मी जेवण.
अरे देवा, जेवण पण वेळेवर यांना घ्यायला नको, त्यात पण तंबाखू मध्ये आणलाय. अहो काय झालं?
स्वाती, पाणी आण पाणी.
तुम्हाला पाण्याची नाही, तुम्हाला तंबाखूची गरज आहे. अहो घ्या तंबाखू, खा तंबाखू. अहो घ्या घ्या, तंबाखूच खा, पाणी नका पिऊ, तंबाखूच खा. अहो कुठला मोठा आजार व्हायच्या अगोदर सोडा तंबाखू.
बरोबर बोलते स्वाती, माझी खूप मोठी चुकी झाली. पण आज तुला मी वचन देतो, आयुष्यात पुन्हा कधी तंबाखूला स्पर्श सुद्धा करणार नाही.
खरंच?
हो.